पोलीस आणि आरोपी यांच्यातील कॉल रेकॉर्डिंगमुळे पोलीस खात्यात मोठी खळबळ उडाली असून सदरचं हे रेकॉर्डिंग अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचा पोलीस नाईक जगदीश राठोड याचा असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली असून यावर कारवाई होणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.
गावठी पाहिजे, कारवाई पाहिजे मला पण. मी वीस हजार रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या. गावठी पाहिजे, कारवाई पाहिजे मला पण. मी वीस हजार रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या. गावठी पाहिजे, कारवाई पाहिजे मला पण. मी वीस हजार रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या.
शुक्रवारी इन सोलापूर न्यूज चॅनलनं आरोपी आणि पोलीस यांच्यातील संभाषणाचं कॉल रेकॉर्डिंग याविषयीची खळबळजनक बातमी प्रक्षेपित करताच संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यात उलटसुलट चर्चेला ऊत आला. संबंधित कॉल रेकॉर्डिंग सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील नसून ते ग्रामीण हद्दीतील अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून निष्पन्न झालं आहे. अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेला पोलीस नाईक जगदीश राठोड, बक्कल नंबर नऊशे चोपन्न यानं या थेट आरोपीशी संपर्क साधून आरोपीला वीस हजार रुपयांची ऑफर देत गावठी कट्ट्याची मागणी केल्याचं call recording in Solapur news चॅनलच्या हाती लागलं आहे. या ऑडिओ क्लिपमुळं पोलीस खात्याची लक्तरं अक्षरशः वेशीला टांगली गेली आहेत. या ऑडिओ क्लिपमध्ये बोलणारी व्यक्ती ही अधिकारी नसून पोलीस नाईक असल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत आपण पुन्हा एकदा या ऑडिओ क्लिपमधील संभाषण नेमकं काय आहे ते पाहूयात. पोलीस नाईक जगदीश राठोड हा आरोपीला फोन लावतो आणि मला एक निवडणूकमध्ये कारवाई पाहिजे, यासाठी तू कारवाई दे असं म्हणतो. तर आरोपी म्हणतोय, सर मी तडीपार आहे. तर पोलीस नाईक जगदीश राठोड म्हणतो, जाऊ दे सोड, त्यात काय असतं, तडीपार वगैरे काय नसतं, असं म्हणून अगदी सहजपणे तो बोलून जातो. त्यानंतर तो पुढं म्हणतो, मला एक कारवाई दे. आरोपी म्हणतो, कसली कारवाई? तर जगदीश राठोड म्हणतो, तू मला एक गावठी आणून दे. आता तुम्ही म्हणाल गावठी म्हणजे काय? तर आपल्या भाषेमध्ये त्याला रिव्हॉल्वर, पिस्तूल असंही म्हणतात. त्या मोबदल्यात तुला वीस हजार रुपये देतो अशी ऑफर पोलीस नाईक जगदीश राठोड यानं आरोपीला दिली. तर मंडळी, ही ऑडिओ क्लिप नेमकी काय आहे ही ऐकूया पुन्हा जशीच्या तशी.
हॅलो.
विसरला का रे?
नाही हो साहेब, हे विषय जरा उगा इलेक्शनमुळे बाहेर आहे साहेब.
काय करायला लागलायस?
काय नाही बघा साहेब, निवांत आहे.
बरं आहे ना?
हा, बरं आहे साहेब. काय तुमचीच गाठ भेट नाही, तुमचीच गाठ भेट नाही, काय नाही.
लय दिवस झालं फोन नाही म्हणलं.
काय नाही रे, चाललंय काम. इलेक्शन मुळे लय प्रेशर आहे रे प्रशांत.
हा सर, ते आमचं पण ते तडीपारचं परत नोटीस काढलेत ना, आम्ही पण बाहेरच आहे.
जाऊ सोड, ते तर तुझंच काय असतं.
हम्म. नाही उगा किरकिर साहेब, काय नाही, निवांत आहे.
बाकी हे बघ, अं, कसं आहे माहित आहे का तुला सांगतो.
हा सर.
एक कुठली तरी कारवाई जर दिला तू अधिकाऱ्यांना, सांगताय ते आम्हाला प्रशांत मदत केला ह्याच्यामध्ये म्हणून.
हा. हा सर. हम्म, हम्म.
काय कसं व्हायला लागलंय आजपर्यंत नाही का तुम्ही नाही का असं विरोधच दिसला सगळ्या डिपार्टमेंटला.
साहेब, आम्ही कुठं कोणाला विरोध कधी गेलो का सांगा तुम्ही?
नाही, विरोध कधी केला नाही सोड,
हम्म.
पण एक सांगालो तुला, मग आता छोटस काम आहे, मला तर अपेक्षा तुझ्यावर भरपूर आहेत बघ.
बरोबर आहे. हा सर. चालतं साहेब, करू की त्याला काय.
ग- गावठी पाहिजे,
ते नाही हो साहेब, तसलं नाही.
कारवाई पाहिजे मला, पण मला नाही पाहिजे.
नाही साहेब. हम्म. ते सध्याला ते काय नाही साहेब, ते सगळं आपण आपलं आपण निवांत आहे बघा आता सगळं.
हम्म?
उगाच दा, दा दादाच्या प्रेशरमुळे उगं काय लय डोक्याला ताप आहे साहेब आपल्याला.
तुझं म्हणे ना मी तुला, मी रे दुसऱ्याचं सांगायला लागलो मी. नाही, ते जाऊ सोड, त्याचं म्हणे ना तुला मी. कुठलं पोरगा आहे त्याच्याकडे आहे बाबा, काय आहे काय.
हा सर. तर सध्याला तर काय कोणाच काय तसलं काय कॉन्टॅक्ट नाही, काय नाही.
हम्म?
सध्याला तसलं काय कॉन्टॅक्ट नाही, काय नाही साहेब.
तू करू शकता मला माहित आहे.
नाही हो साहेब, मी कुठलं काय तसलं काय करू, कधी केलंच नाही तसं.
अरे तू करू शकता मला माहित आहे, नेटवर्क करू शकता तू. मी माणसं ओळखायला चुकत नाही कधी प्रशांत.
नाही. नाही सर, तसलं काय नाही, आता निवांत आहे बघा.
तू निवांत आहे रे, तुझं सांगीच ना मी, तुझं विशेष बोली ना मी.
हम्म. हा सर. हा सर.
काय मला एक कारवाई दे.
सध्याला काय कुठं कोणास ठाऊक, आम्ही पण बाहेरच आहे सध्याला, राहायला कर्नाटकातच आहे मी पण आता.
काय अरे आपल्या इथे कोणाकडे आहे बघ जरा गपचूप जर सांगितलं ना तू, विषय मोकळा होतोय.
हा.
हम्म.
बघू सर, ट्राय करतो, कॉल करतो.
काय मला तर वाटत नाही तू आता तुझ्या बोलण्यावर ना.
हे नाही सर, करतो, ट्राय करतो.
काय नाही बघ तुला सांगू का, जो मध्यस्थी माणूस आहे समज तुझं कोण आहे, वीस पंधरा वीस हजार पर्यंत देऊन टाकू त्याला. काय सांगणाऱ्याला काय मी तुला क्लिअरच सांगायला लागलो.
नाही. हम्म, हम्म.
जर कारवाई जर परफेक्ट जर होत असेल तर वीस हजार रुपये मी द्यायला तयार आहे बघ.
हम्म, हम्म.
अशी कारवाई झाली खिशातनं पैसे काढून देणार हातामध्ये, विषय संपला.
हम्म, हम्म, हम्म.
पण तू कोण मी मला माहित नाही, विषय नाही ते डोक्यात बी नाही. कोण सांगितलं गेलं ते बोसड्यात गेलं सगळं विषय. काय ते डोक्यातनं काढून टाकायचं.
ट्राय करतो मी, ट्राय करतो.
काय नाही, तू शंभर टक्के करच म्हणू लागलो मी. काय तुला माहित आहे ते होतंय ते, फक्त एक कारवाई दे.
ठीक आहे, ठीक आहे. हा.
ती काय दोन दिवसामध्ये जामीन म्हणून सुटतंय, तुला माहित आहे आर्मी ऍक्ट कसं असतंय.
हम्म, हम्म.
लयत लय एक आठ दहा दिवसामध्ये मोकळं होते ते. काय एक कारवाई पाहिजे इलेक्शन मध्ये पा- पाहिजे बघ प्रशांत.
चालतं.
काय साहेबांना बोलतो मी नंतर बोलतो, साहेब असं असं प्रशांतनं कारवाई दिलेली आहे, त्याला जरा सांभाळून घ्या, मला बोलता येते, जागा राहते मला पण.
चालतं, बघू शकतो.
तुला क्लिअर सांगायला लागलो मी.
हां
काय मी वीस हजार रुपये देणार ही कारवाई झाल्या झाल्या, क्लिअर बोलायला लागलो तुला.
चालतं. चालते चालते.
हं?
हां.
ठेवू का विश्वास तुझ्यावर?
हां चालते सर.
ओके.
तर मंडळी, ऑडिओ क्लिपवरून आपल्या लक्षात आलं असेलच की अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचा पोलीस नाईक जगदीश राठोड याला गावठी पिस्तूलची गरज का पडली? कशासाठी पाहिजे होतं त्याला हे गावठी पिस्तूल? कोणाला खोट्या गुन्ह्यात त्याला अडकवायचं तर नव्हतं, असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालाय. एखादी खोटी कारवाई दाखवायची असेल अथवा खोट्या गुन्ह्यात एखाद्याचा ठरवून बळी घ्यायचा असेल तर पोलीस आरोपीला हाताशी धरून कसं संगनमत साधतात याचं एक उत्तम उदाहरण या निमित्तानं पुढे येतं. कायदा हातात आहे म्हणून आपलं कोणी काही वाकडं करू शकत नाही असं म्हणून पोलीस कोणत्या थराला जातात आणि कायद्याचा धाक दाखवून मनाला येईल तसं वागतात, यामुळं सद्रक्षणाय खलनिग्रहणाय या पोलीस खात्याच्या ब्रीदवाक्यालाच काळीमा फासण्याचं काम केलं जात आहे. शिवाय पोलीस खात्यामधील अशा भ्रष्ट लोकांमुळं खात्याची प्रतिमा मलिन झाली आहे. तसंच नागरिकांचा देखील पोलीस खात्यावरील विश्वास कमी होऊ लागलाय. संबंधित पोलीस नाईक जगदीश राठोड आणि त्याचा दोस्त आरोपी गावठी आणून देणार का अथवा आणून दिली आहे का? आणून दिली असेल तर ती कोणत्या गुन्ह्यात वापरली याची संपूर्ण चौकशी होणं आवश्यक असून या पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार आणि पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी हे यावर कारवाई करणार का याकडं संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं असून का शेवटी राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच याची दखल आता घ्यावी लागणार का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामुळं पोलीस नाईक जगदीश राठोड याला नेमका कोणता फायदा होणार आहे का, तो कोणाच्या सांगण्यावरून हे सर्व करत आहे, याच्या पाठीमागं कोण आहे याचा देखील शोध लागणं गरजेचं आहे. या प्रकरणासाठी तब्बल वीस हजार रुपये मोजण्यास पोलीस नाईक जगदीश राठोड हा कसा काय तयार झाला या आणि इतर अनेक प्रश्नांचा उलगडा होणं आवश्यक आहे.